हॅलो आणि नमस्कार, welcome back to my channel. आज आहे तिसरा दिवस नवरात्रीचा, तिसरी माळ आहे आणि सगळीकडे आपल्याला सगळ्यांनी निळ्या रंगाचे ड्रेस घातलेले दिसत आहेत. मी सकाळी आवरून बाहेर पडले होते. आत्ता खरं तर 1:45 झालेत आणि मी आत्ता ब्लॉगिंगला सुरुवात केली. सकाळी बाहेर पडले होते, माझी डेंटिस्टची अपॉइंटमेंट होती म्हणून, तेव्हा मी निळा ड्रेस घालून गेले होते. मी जसं कालच्या ब्लॉगमध्ये म्हणलं तसं असेल तर मी ते फॉलो करते, नसेल तर नाही करत, कारण ती एक प्रकारे फक्त मजा आहे, म्हणजे त्याचा असं धार्मिक कुठल्या दृष्टीने काही संबंध नाही आहे. पण असेल तर मी करते, सहज जमलं तर, नाहीतर मग मी जे ठरवलं आहे ते मी <laughs> घालते आणि गोष्टी भक्तिभावाने एन्जॉय करते. जाऊन आले, त्याच्यानंतर जेवण केलं, डेंटिस्टची अपॉइंटमेंट झाली, जेवण केलं आणि आता मी आवरून निघालेले आहे. थोडा वेळ ना जेवण पण करायचं होतं आणि बाहेरनं जाऊन आले आणि थोडंसं देवापाशी माझं काही गोष्टी करायच्या राहिल्या होत्या, त्यामुळे मी चेंज केलं. घरातले धुतलेले कपडे घातले, बाहेरनं जाऊन आलेले कपडे मला देवापाशी बसताना घालायला नाही आवडत. मग भले साधे कपडे असतील, जुने असतील, पण स्वच्छ धुतलेले असतील तर मग मी ते परत घालते. तर त्यामुळे हातपाय तोंड वगैरे सगळं स्वच्छ धुतलं आणि मी दुसरे कपडे घातले, जेवले. मग देवासमोर जे माझं करणं बाकी होतं मी केलं. काय केलं ते मी तुम्हाला दाखवते, कारण आता मी आवरून चालली बाहेर. परत आजचं ड्रेस वगैरे घालून जरा थोडंसं बेसिक नटणार आहे, खूप नाही, कारण की तो ड्रेस असा काही खूप ना असा फंक्शनल नाही आहे. सिम्पल रोजचा कॉटनचा जो ड्रेस असतो ना तसा आहे, त्यामुळे त्याच्यावरती जेवढं सूट होईल तेवढंच घालणार आहे. आणि नंतर बाजारात पण जायचं आहे, मार्केटमध्ये, तुळशीबाग आणि मंडई. तर काय केलं आहे हे मी तुम्हाला आता सांगते. देवीची ओटी भरायला जाणार आहोत आम्ही. देवळंही सगळंच मी तुमच्यासोबत शेअर करेन. जे सगळीकडे तुम्हाला पुण्यातली जी देवळं दिसत आहेत सध्या रील्समध्ये आणि व्लॉग्समध्ये, तर त्या देवळात नाही आम्ही जाणार आहे. थोडंसं वेगळं, छोटंसं, जास्त लोकांना माहीत नसलेलं देऊळ आहे, त्याच्यामुळे व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. मला खात्री आहे की तुम्हाला ते देऊळ नक्की आवडेल बघायला. आणि तर काय केलं आता सांगते. देवीच्या इथे ओटी भरायची आहे, त्याच्यामुळे आपण जी काही ओटीचं साहित्य जे काही घेऊन जाणार असतो ते आधी आपण घरातल्या आपल्या देवांसमोर ठेवतो. त्यांची एक छोटीशी हळद कुंकू वाहून, अक्षता वाहून पूजा करतो. तर ते केलं आहे. देवापुढे परत एकदा तुपाचा दिवा लावलेला आहे. तुमच्यासोबत शेअर करते की काय काय ओटीत मी घेऊन जाणार आहे. हे पहा, नारळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही अशी एक चुनरी मिळते ना, इथे दिसते बघा, ही अशी चुनरी मिळते बघा, तर ती छोटीशी चुनरी घेतलेली आहे रेड कलरची. गोड म्हणून बत्तासे घेतलेले आहेत. फुटाणे देवीला आवडतात, आपण श्रावणी शुक्रवारही देवीसमोर ठेवत असतो बघा गूळ फुटाणे, त्याच्यामुळे तेही घेतलेले आहे. नारळ आहे तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर तांदूळ घेतलेला आहे. आणि हे एक मला छान आमच्या घराजवळच्या दुकानातनं सगळंच असं एकत्र छान पॅकेट मिळालं बघा, की लेकूरवाळं हळकुंड आहे.
सॉरी, काय होतं आहे ना, थोडंसं डेंटल ट्रीटमेंटमुळे ना कधी कधी फंबल होतं आहे, तर ते तुम्ही प्लीज समजून घ्या. लेकरूवाळं हळकुंड आहे, बदाम, खारीक, खोबऱ्याचा तुकडा आणि सुपारी असं सगळं आहे. दक्षिणा माझी ठेवायची अजून बाकी आहे, ती मी ठेवणार आहे आणि म्हणजे ती तिथे वेळेवरच ठेवेन मी. आणि हे सगळं 16 शृंगाराचं साहित्य असतं, असा एक डबा पण मिळतो बघा, म्हणजे ऑनलाईनही मिळून जातो किंवा मग आपल्याला दुकानांमध्येही या दिवसांमध्ये मिळतं. अगदी नवरात्रीच्या दिवसांमध्ये ना जिथे धार्मिक गोष्टी मिळतात ना, तर तिथे असं सगळं मिळतं की ज्याच्यामध्ये काजळ, अलता, मेहंदी, बांगड्या, पावडर, टिकली, सिंदूर असं सगळं सगळं असतं. म्हणजे 16 शृंगाराचं आपण जे जे म्हणतो ना, फणी, सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये. खाली छोटासा ना एक असा त्यांनी छानपैकी वस्त्राचा छोटासा असा हे पण दिलेला असतो, चौकोनी पीस पण दिलेला असतो, पण प्लस मी तरी चुनरी घेतलेली आहे. आणि असं सगळं ओटीचं साहित्य मी घेतलेलं आहे मस्तपैकी. काही जणांकडे वेगवेगळ्या धान्याने, म्हणजे आपण ज्या प्रदेशातनं येतो ना त्या त्या प्रदेशात जे धान्य पिकतं त्यानुसार ओटी भरायची पद्धत असते. पण काहीच माहिती नसेल तर आपण अख्खा तांदूळ, हां हे मी तुम्हाला एक सांगते की तांदूळ ना ओटी भरताना अख्खा तांदूळ असायला पाहिजे, हे मात्र लक्षात घ्या. तुम्ही बासमती, आंबे मोहर कोणताही घ्या, कोलम वगैरे, पण तो अख्खा असायला पाहिजे, तुकडा नाही असता कामा. ठीक आहे, हे सगळ्या जणींना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी एक क्विक रिमाइंडर मी सांगितलं आहे. आजची अशी पूजा आहे. आता तुम्हाला थोडंसं ना हे कमी काय म्हणता येईल लाईटमध्ये दिसत असेल कदाचित, कारण की आत्ता दिवे गेलेले आहेत, लाईट्स गेलेले आहेत, इलेक्ट्रिसिटी नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं जरा थोडंसं अंधार वाटतोय. हा अखंड दिवा माझ्याकडचा आणि हा एक तुपाचाही दिवा लावून दिलेला आहे. सगळं देवासमोर ओटी भरलेली आहे, म्हणजे ओटीचं सामान ठेवलेलं आहे तेव्हा. तर चला मी आता रेडी होते, कारण मी घरातल्या <laughs> ड्रेसमध्ये होते. तर चला मी आता रेडी होते, पटापट आवरते आणि मग निघताना तुमच्याशी बोलते. निघताना बोलते मी म्हणाले आणि विसरूनच गेले, राहूनच गेलं. फायनली आम्ही इथे पोचलेलो आहोत. भवानी माता मंदिर तुम्हाला समोर दिसतंय, छान कळसही दिसतोय असा झाडाच्या मागून आणि ही छान कमान. तर तुळजाभवानी मातेचं हे मंदिर आहे. सुंदर रांगोळी वगैरे तुम्ही समोर बघताच आहात. देवळातही छान घट बसवले जातात तसे इथे बसवलेले आहेत. आणि आम्हाला ना सगळ्यांनाच घरातल्यांना अशी जी मंदिरं असतात ना की जी जास्त लोकांना माहिती नसतात, तिथे जायला नेहमी आवडतं. कारण तिथे बघा एक शांतता असते, भरपूर वेळ आपण देवासमोर बसू शकतो, प्रार्थना करू शकतो, आपल्याला ओटी भरायची, काही पूजा करायची तर करू शकतो. अशी ही देवी आहे. किती सुंदर, गोड, प्रसन्न आणि वाटते की नाही सांगा बरं मला, <laughs> कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुमच्या पण घराजवळ असं कोणतं मंदिर आहे का, किंवा एकंदरीत तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये, की जे जास्त कोणाला माहिती नाही, तुम्हाला माहिती आहे आणि तिथे तुम्हाला कधी ना कधीतरी वर्षभरातून जायला नक्की आवडतं, कारण तिथे गर्दी नसते आणि भरपूर वेळ बसून प्रार्थना करता येते.
तर तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की असं कोणतं देऊळ आहे, मंदिर आहे की जिथे तुम्ही जात असता. ओटी भरून घेते. आता मगाशी ना मी तुम्हाला तेच सांगते की ती चुनरी मी का मागवली ऑनलाईन, कारण की माझ्याकडे ना घरात एक खण होता आणि परवाच्या दिवशी एका देवळामध्ये मी तो एकच खण घेऊन गेले होते ओटी भरायला, त्याच्यामुळे आत्ता खण नव्हता म्हणून मी ही चुनरी मागवली. नाहीतर आपण जनरली ना खणा नारळांनी ओटी भरतो, खण असतो आपल्याकडे ओटी भरताना. आता मी परत बाजारात गेले की काही खण आणून ठेवीन, पण तोपर्यंत आता हे ऐन वेळेला ठरलं म्हणून मग मी ती चुनरी मागवलेली होती. शेवटी काय आहे ना, भाव महत्त्वाचा असतो नाही का, आपण कोणतीही गोष्ट करतो तेव्हा थोडंसं तर 19-20 आपल्या प्रत्येकाकडून होत असतं. अगदी परफेक्ट सगळ्या गोष्टी आपल्याकडून काही देवाच्या होत नाहीत असं माझं तरी मत आहे. तुमचं मत देखील मला कमेंट्स करून सांगा. तर शेवटी आपण जे काही मनापासून करतो ते त्याला समजतं आणि जे काही पुढे मागे झालं असेल ते तो समजून घेतो. आणि छान इथे बसून ना प्रार्थना भरपूर वेळ करता येते, भरपूर वेळ देवीसमोर, असं ना ढकलाढकली होत नाही. आता कसं आहे बघा, शेवटी आपलं जे कुलदैवत असतं तिथे तर आपल्याला जावंच लागतं वर्षातून, कारण की तिथे शेवटी ती आपली आई असते म्हणून. पण तिथे कसं होतं, घाई गडबड खूप होते बघा, भरभर भरभर पुढे जायचं असतं, असं एक सेकंद कसं तरी दर्शन होतं आपलं देवीचं. पण मग आपले जे गावातली किंवा शहरातली देवळं असतात जिथे शांतता असते तर तिथे आपण जास्त वेळ बसू शकतो आणि आपल्या मनातल्या सगळ्या प्रार्थना तिथे पूर्ण करून घेऊ शकतो, म्हणू शकतो, काही स्तोत्र श्लोक म्हणायचे असतील तर. मला आणि माझ्या लेकीला वेणूला आम्हाला दोघींनाही ना जे काही आपल्या घरामध्ये पद्धती असतात प्रत्येक सणावाराच्या, तर त्याही करायला आम्हाला दोघींना खूप आवडतं. आणि प्लस मग जे आपण नाही का भोंडला असतं, दांडिया, गरबा, या पण गोष्टी आम्हाला जर करायला मिळाल्या तर तेही आम्हाला करायला आवडतं. नाही तर आम्ही दोघीजणी मस्तपैकी घरामध्ये ह्या गोष्टी एन्जॉय करतो. आणि त्यामुळेच मला ना नेहमी ते एक खूप ब्लेस्ड फिलिंग वाटतं, टचवूड, की मला लेक आहे, मुलगी आहे, त्याच्यामुळे ना ह्या सगळ्या गोष्टी मस्त एन्जॉय करता येतात घरात. म्हणजे कोणी असो नसो सोबतीला, ती एक खूप छान माझी सोबत आहे माझी लेक, आणि आम्ही दोघी मस्तपैकी त्या गोष्टी एन्जॉय करतो. कारण तसंही थोडंसं आमचा असा स्वभाव आहे ना आमच्या तिघांचा, की आम्हाला थोडंसं दरवेळेला खूप माणसांमध्ये जायला आवडतंच असं नाही, आम्हाला आमची आमची पण कंपनी एन्जॉय करायला खूप आवडतं. तर इथून बाहेर पडलो आणि मेहुणपुऱ्यातनं जाताना मग तिथल्या पण देवीची आम्ही छान तिथे स्थापना केली आहे, कोल्हापूरच्या अंबाबाईचं छान तिथे डेकोरेशन केलेलं आहे मस्तपैकी देवळाचं, तर तिथेही आम्ही दर्शन घेतलं. आता मेहुणपुरा वगैरे हे सगळे भाग जे कोणी पुण्याचे आहेत, पुणेकर आहेत, त्यांना नक्कीच माहिती असतील. आपल्याला गणपती आणि नवरात्र या दोन्ही सणांमध्ये जाता जाता पुण्यातनं इतके वेगवेगळ्या मंडळांचे देखावे म्हणा किंवा खूप गोष्टी आपल्याला बघायला खूप मिळतात. आणि नंतर तुळशीबागेत म्हणजे त्या मंडई परिसरात आमची काही कामं होती तर तिथे आलेलो आणि भूक पण लागली होती, त्याच्यामुळे श्रीकृष्ण भुवनची मिसळ खायला मग आम्ही तिकडे वरती चढलो.
आणि खूपच म्हणजे माझ्या तर आवडीची आहे. लहानपणापासून मला श्रीकृष्ण भुवनचीच पुण्यातली मिसळ आवडते. अस्सल पेठी आणि पुणेरीच ही मिसळ आवडते. मला दुसरी कोणतीच मिसळ आवडत नाही. आणि मी तुम्हाला नक्कीच म्हणेन की एकदा तुम्ही ट्राय करून नक्की बघा. तुम्हाला मीडियम पण मिळते इकडे आणि स्पायसी पण मिळते. असं काही ॲड करते असं नाही, पण जे मला आवडतं तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही जर अचानकपणे आता शिक्षणासाठी म्हणा किंवा नोकरीच्या निमित्ताने म्हणा पुण्यात आता शिफ्ट झाला असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी सांगणं <laughs> पण मला माझं पुणेकर म्हणून कर्तव्य वाटतं की तुम्हाला माहिती नसतील तर तुम्ही नक्कीच ट्राय आउट करू शकता. आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा की तुम्ही पहिल्यांदा माहिती नव्हतं आणि माझा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तिकडे गेलात, तुम्ही खाल्लं, तुम्हाला आवडलं. कोणतंही मी असं जे काही तुम्हाला दाखवत असेल माझ्या व्लॉग्सच्या निमित्ताने की जी जागा तुम्हाला माहिती नव्हती पुण्यातली आणि ती तुम्हाला माझ्या व्लॉग्समधून कळली, माझ्या चॅनलच्या मार्फत कळली आणि मग तुम्ही तिथे ट्राय आउट केलं, तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं हे मला खाली कमेंट्स करून नक्की सांगा. पुणेकर म्हणून मला ते जाणून घ्यायला खूप छान वाटेल, कौतुक वाटेल, अभिमान वाटेल की तुम्ही बाहेरून कुठून तरी आला आहात आणि तुम्ही हे माझ्या चॅनलमध्ये पाहिलं आणि तिथे गेलात आणि ती गोष्ट अनुभवलीत. आणि आता एक महत्त्वाची एक छोटीशी रिमाइंडर मी तुम्हाला करते की तुम्ही जर इथपर्यंत माझा व्लॉग बघितला असाल, ह्याचा अर्थ तुम्हाला बघायला आवडतंय, ऐकायला आवडतंय मला, तर प्लीज सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब नक्की करा. आणि काय आवडलं खाली कमेंट करून नक्की सांगा. आजच्या व्लॉगमधलं खूप काय काय आवडलं असेल भरपूर, तर लाईक पण नक्की करा आणि शेअर पण करू शकता तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबर्ससोबत की ज्यांना अशा टाईपच्या, अशा कॅटेगरीच्या व्लॉगमध्ये इंटरेस्ट असेल आणि ते नक्की बघतील. बरं, बाय the way मला तुम्हाला सगळ्यांना एक अजून विचारायचं होतं की सध्या जो दिलीप प्रभावळकर सरांचा दशावतार सिनेमा रिलीज झालेला आहे, तर तुम्ही तो बघितला आहे का? रिसेंटलीच मी मागच्या वीकमध्ये माझ्या आईबाबांना तिकीट्स काढून पाठवलं होतं बघायला, तर त्यांना प्रचंड आवडला. पण त्या दिवशी आम्हाला काही जायला तेवढं म्हणजे टाईम स्लॉट मॅनेज होत नव्हता आमचा, म्हणून गेलो नव्हतो. आता ह्या वीकेंडला जाण्याचा प्लॅन आहे. तुम्ही बघितला आहे का? तुम्हाला कसं वाटलं मला खाली कमेंट्स करून सांगा. माझ्या तर आईबाबांनी रिव्ह्यू खूप मस्त दिला आहे त्याच्यामुळे, आणि सगळीकडेच त्याचं कौतुक होतं आहे, त्याच्यामुळे बघायचं तर नक्की आहे. क्रॉस फिंगर्स की तोपर्यंत तो थिएटरला राहील. नंतर मग तुळशीबागेच्या मंडळाचा पण आम्ही जे देवीची सजावट केलेली आहे, देवी बसवलेली आहे, तेही बघितलं. मग लक्ष्मी रोडला आलो आणि मग तिथे जरा वेणूसाठी आजीची तिच्या खूप इच्छा होती, माझ्या आईची इच्छा होती की तिच्यासाठी फ्रॉक्स आणि ड्रेस वगैरे घ्यायचे आहेत.
खरं तर तिच्याकडे भरपूर कपडे आहेत आणि म्हणजे तुम्हाला माहिती आहे आजकाल आपण ना सगळे पेरेंट्स आपल्या मुलांना काही कपडे घ्यायला कमी करत नाही, भरपूर घेत असतो वेळोवेळी. पण तरी देखील आजी आजोबांना असं वाटतच असतं की माझ्याकडून घ्यायचं आहे, माझ्याकडून. तर त्यातलाच प्रकार, त्याच्यामुळे आम्ही तिला ड्रेस घ्यायला गेलो होतो. मग पुन्हा आम्ही परत इकडे आलो तुळशीबागेत, कारण तेव्हा दुपारच्या वेळेला इथली काही दुकानं बंद असतात आतली, राम मंदिरातली. तर मला मागच्या एका ब्लॉगमध्ये एक दोन सबस्क्रायबर्सनी विचारलं होतं की आम्हाला एक टूर देशील का, की तू कुठून तांब्या पितळ्याच्या वस्तू घेते. आता हे मार्केट खूप मोठं आहे, मी तुम्हाला सांगू का, तुळशीबागेपासून बाबूगेनू चौकापर्यंत तिकडे भरपूर मोठं मार्केट आहे. पण मी तिथलं थोडंसं तुम्हाला एक आपण झलक म्हणतो ना, ग्लिम्स म्हणतो, तसं हे एक दुकान दाखवते की जे 2-4 दुकानं माझे फेवरेट आहेत त्याच्यातलं हे एक दुकान आहे.
थोडंसं लाईट यायच्या आधी मला तुझ्याशी काही बोलायचं आहे, ते आहे आवरूयात आणि मी थोडंसं माझा ब्लॉग कंप्लीट करते आणि मग ते आपण करूयात ना, ठीक आहे. तर 8:45 वाजलेत आणि आत्ता घरी आलो आहे, दमलो आहे खूप. डोकं माझं तर सकाळपासून मी तुम्हाला म्हणलं तसं मायग्रेन तर खूप झालेलं आहे. गोळी तर घेतली होती, आता कालपासून ना मी आत्तापर्यंत 4 कॅप्सूल्स घेतलेल्या आहेत मायग्रेनच्या. तर पण अजून काही पूर्ण थांबलेलं नाही. आता बहुतेक थोडंसं ना जास्त वेळ जेव्हा मी आराम करेन तेव्हाच ते बरं होईल औषध घेऊन. Let's see, आता बघूयात. आणि आत्ता खरं तर मला तुम्हाला थोडीशी खरेदी जी काही केलेली आहे ती शेअर करायची आहे, पण लाईट गेलेले आहेत आज. खूप वेळा इलेक्ट्रिसिटीचं पॉवर कट इतक्या वेळा झाला आहे ना. खरं तर आज कोणवार आहे? आज गुरुवार पण नाही ना, आज बुधवार आहे.
नाही, आज बुधवार आहे.
आज बुधवार आहे आणि आजकाल ना गुरुवारी पण असं काही होतंच असं नाही. हार्डली महिन्यातून 2-3 महिन्यातून एकदा गुरुवारी होतं, नाही तर काही असं नेहमी होतच नाही इकडे पुणे सिटीमध्ये तर. पण आज काय झालं आहे काही कळत नाही आहे. बुधवार आहे आणि दुपारी पण खूप वेळ पॉवर कट झालेलं होतं. Let see, जर का आज आले लवकर लाईट आणि मला पण जर का अजून काही त्रास वाढला नाही, कमी झाला, तर मी तुमच्यासोबत शेअर करीन जे काही शॉपिंग केलं आहे तर. अदरवाईज मग उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी आता फ्रेश होते, वेणूचं आवरून झालं आहे, माझं आवरणं बाकी आहे, मी फ्रेश होते आणि मग पुढे काय होतं ते तुम्हाला मी सांगते ब्लॉगमध्ये. काय
विसरले काय मागवलं. आता उघडल्यावरती दाखवते सगळ्यांना. हे त्याने दिलं घालायला.
रगडा का दिलाय पण आपण रगडावाला काय घेतलंच नाही.
शेवपुरी, सॉरी, मसाला पुरी मागवली ना आपण.
हां, त्याच्यात असतं ना एक.
हो, त्यामध्ये असतो मसाला.
कित्येक दिवसात मसाला पुरीच खाल्ली नाही, त्याच्यामुळे ते काही आठवतच नाही.
हां.
हां, ह्याच्यात मसाला पुरी लिहिलं आहे आणि त्याच्यात मुंबई भेळ असेल.
हां.
इकडे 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 ठेवून दे, इकडे ठेवून दे सिंकपाशी.
ओके, आधी
ठीक आहे, तू वाढून घे, तोपर्यंत फोन कोणाचा आहे मी बघते. हां, मस्त असं लेकीनी छान वाढून घेतलेलं आहे माझ्या. आणि मग म्हणाली थोडंसं TV बघूयात का आज आपण. म्हणलं ठीक आहे चल. म्हणून मग तिने सगळी ही तयारी करून ठेवलेली आहे. आणि नुकतेच लाईट आले, त्याच्यामुळे म्हणलं चल एक 15-20 मिनटं आपण खाता खाता जेवढं बघता येईल तेवढं TVवरती बघूयात आणि मग नंतर आवरूयात. काय ही गादीवर चादर नाही ना घातली आहे मी, ते तुम्ही इग्नोर करा. पण वेणू काय करते बघा, काय करते?
हा, मी माझ्याकडे किती आहेत सगळे ते मोजते.
काय किती आहेत?
पैसे.
पैसे का रुपये?
रुपये.
रुपये किती आहेत मग?
हो, कारण की हा म्हणजे आता मी मोजते आहे.
हां,
आधी मी सगळे काढून ठेवते एक एक, त्याचे गठ्ठे केले आहेत आणि मग आता मी मोजणार आहे, कारण की मला मोजले होते पण मी विसरले किती आहेत ते.
आणि मग काय करणार मोजून?
ते परत ठेवून देणार म्हणजे मग ते लक्षात राहतं.
ठेवून दे. हां, आणि मग हे तुला कसे तुझ्याकडे जमा होतात हे?
मी बाबाकडून घेते, आईकडून घेते, आजीकडून घेते.
आणि आभा
नाही.
नाही घाबरते?
नाही, घाबरत नाही, पण नाही घेत.
ओके ठीक आहे. तर ना गादीवर चादर नव्हती, हे प्लीज तुम्ही इग्नोर करा. आज माझी सकाळी खूप गडबड झाली, कारण काल रात्रीपासून मायग्रेन होत होतं म्हणून. तर ते सगळं मी तुम्हाला सांगितलंच आहे सुरुवातीला, आता परत सांगत नाही. तर त्यामुळे मी आता प्लॅन करते की 11ला 10 कमी आहेत, मी सगळं गाद्या वगैरे घालून घेते आणि जसं सुधनवाला मी दार उघडेन मी लवकरात लवकर झोपेन. म्हणून मी आत्ता काही गडबडीत तुमच्यासोबत जी काही शॉपिंग केली तुम्हाला मागे थोडंसं दिसतंय पसाऱ्यामध्ये, तर ती शेअर करत नाही आहे. उद्याच्या ब्लॉगमध्ये एकदम असं फ्रेश माइंडनी व्यवस्थित आवरून आत्ता ना मी एकदम आता रिलॅक्स्ड माझ्या कपड्यांमध्ये आहे झोपायचं म्हणून, तर तेव्हा मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते. उद्या ब्लॉगच्या सुरुवातीलाच सगळं शॉपिंग तुमच्यासोबत शेअर करेन, ठीक आहे. तर चला, त्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. पुन्हा भेटते नवीन ब्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching. आणि तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये कुठला मुमेंट जास्त आवडला, काय जास्त आवडलं हे मला खाली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जे कोणते आमच्या घरातले कॅरेक्टर्स आवडत असतील, म्हणजे अर्थात कॅरेक्टर्स म्हणजे घरातली माणसं तुम्हाला जे कोणी आवडत असतील तर त्यांच्यासाठी एक छोटासा हार्ट नक्की द्या. चलो, टेक केअर, बाय.